निमित्तानं, यांच्या सेवानिवृत्तीच्या निमित्तानं साकार झालेल्या संघर्षस्तंभ या गौरव ग्रंथाच्या प्रकाशन समारंभाच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय वसंतराव पुरके सर, माजी शिक्षणमंत्री, महाराष्ट्र राज्य, ज्यांच्या हस्ते या गौरव ग्रंथाचं प्रकाशन झालं ते महाराष्ट्राचे ख्यातनाम समीक्षक, साहित्यिक, विचारवंत, आमचे मार्गदर्शक डॉक्टर अशोक पळवेकर सर, या गौरव ग्रंथासंबंधी ज्यांनी अतिशय महत्त्वपूर्ण भाष्य केलं, कवी म्हणून सगळ्यांच्या पुढे ते आता महाराष्ट्राला परिचित होत आहेत, झाले आहेत, ते आमचे मित्र प्रशांत वंजारे सर, प्रतिभावंत चित्रकार बळी खैरे सर, आदरणीय डॉक्टर माधव सरकुंडे सर. मी त्यांच्या संदर्भात थोडंसं बोलणार आहे सर, कारण तुमचा आणि आमचा भारत फार वेगळा आहे. या आजचे गौरव नायक, आमचे मार्गदर्शक डॉक्टर अशोक कांबळे सर, सूत्रसंचालन करणारे सुनील वासनिक सर, या ठिकाणी श्रोत्यांमध्ये उपस्थित असलेले जीवने सर, माझ्यासोबत नागपूरवरून खास या कार्यक्रमासाठी आलेले डॉक्टर सर्जनादित्य मनोहर सर, आमचे नितीन हनुवते युगसाक्षी प्रकाशनचे, आमचे सुरेश वैद्य, रुपेश कराडे, त्यांनी प्रास्ताविक केलं ते डॉक्टर युवराज मानकर आणि उपस्थित सर्व संविधानप्रेमी भगिनींनो आणि बंधूंनो, खरं म्हणजे कांबळे सरांनी आपल्या मनोगतात सांगितलं की 2020मध्ये आम्ही हा ग्रंथ काढणार होतो. सहज तो गौरव ग्रंथ चाळता चाळता त्याच्यात डॉक्टर अक्रम पठाणचा लेख दिसला. आंबेडकरवादी कवितेतील संविधानिक मूल्य या नावाचा, आणि ते नाव दिसल्याबरोबर अस्वस्थ झालो.
नवीन अपडेट.
कांबळे सरांच्या भाषणानं प्रचंडच अस्वस्थ केलं. ते अक्षरशः त्यांना शब्द सुचत नव्हते, खरं म्हणजे गहिवरले ते. आतला उमाळा होता तो, आनंदाचा होता. मला प्रश्न असा पडतो की ह्या माणसाच्या सहवासात की या माणसाला डॉक्टर यशवंत मनोहरांचा सहवास लाभला नसता तर काय झालं असतं? मराठीचे अनेक प्राध्यापक निवृत्त होतात, शेजाऱ्यांनाही खबर नसते. पण कांबळे सरांच्या निवृत्तीच्या निमित्तानं एक गौरवग्रंथ संपादक मंडळाला काढावासा वाटणं ही गोष्ट फार महत्त्वाची आहे. जीवने सर, फार महत्त्वाची गोष्ट आहे. ज्योतिक ढालेंचा गौरवग्रंथ निघाला म्हणजे मनोहर सरांच्या विद्यार्थ्यांचा महाराष्ट्राच्या सांस्कृतिक विश्वात दबदबा आहे. मी पळवेकर सरांना विचारलं की सर, तुम्ही मनोहर सरांचे विद्यार्थी होते का? सर काय म्हणाले, नाही, मी इंग्रजीला होतो, पण मी मराठीच्या पिरियडला तिकडे मनोहर सरांच्या पिरियडला जाऊन बसायचो. पळवेकर वेगळे आहेत त्याचं हे कारण आहे की त्या सूर्य सहवासानं तुम्हाला वेगळं केलं आहे सर. आता 81वा वाढदिवस सर होते, पळवेकर सर होते, सरांचा साजरा झाला आणि महाराष्ट्रातल्या 81 कवींनी त्यांच्यावर 81 कविता लिहिल्या. एका कवीवर इतक्या कविता लिहिल्या जाणं म्हणजे काय असला पाहिजे तो माणूस. पर्यायाचे पडघम. आणि कांबळे सर जे म्हणाले की अनेकांना हेवा वाटतो की काय आहे या लोकांचं नातं. म्हणजे माझं नाव जरी प्रकाश असतं आहे तरी मनोहर सरांचा मला सहवास मिळाला नसता तर माझ्या नावातल्या प्रकाश या शब्दाचा अर्थ अंधार हाच झाला असता. उजेडाचे कुठलेही किनारे त्याला गवसण्याचं काही कारण नव्हते.
कांबळे सरांनी दोन माणसांचा उल्लेख केला. तुम्ही सांगितलं म्हणून आम्हाला दुसरं नाव कळलं, आम्हाला एकच नाव माहीत होतं आणि तेच महत्त्वाचं आहे. विचार मुद्दा तत्वनिष्ठेचा असतो. माधव सरकुंडे सरांचं ऐकत असताना सर मी खरं सांगतो, मी फार फार खुश होत होतो आतल्यात की किती अंतर्विरोधातीत माणसं आहेत ही. आंबेडकरवाद काय असते, आंबेडकरवाद जगणं काय असते, ही अद्भुत माणसं आहेत. आणि भयंकर अद्भुत माणसं मी पाहिले आहेत आदिवासी लोकसमुदायात, त्या अर्थानं अद्भुत नाही. तुम्हाला सांगतो, मूळपेक्षा कन्व्हर्टेड जास्त डेंजर असतात. आम्ही कन्व्हर्टेड आहोत, मी आणि सरकुंडे सर. तुम्हाला आंबेडकर रेडीमेड मिळाला, आम्ही तो मिळवला आहे. रेडीमेडची किंमत नसते सर, कमाईनं मिळवलेल्याची किंमत असते. आणि म्हणून तुमच्या सगळ्यांपेक्षा मी अनेकदा बोलतो, प्रशांत वंजारे सरांना कधी कधी त्याच्यावर आक्षेपही असतो प्रेमानं, आम्ही जास्त ज्याला 24 कॅरेट आंबेडकरवादी म्हणतात.